हिला काय झालं का हिला? असं कोण बसलं तोंड फाडून? अरे काय झालं?
लय वाईट झालं.
वाईट झालं?
तिला घराच्या बाहेर नव्हतं काढायला पाहिजे.
वाईट झालं.
हो ना, मला तर खूपच टेन्शन आलं.
अरे पण कुणाला?
ते मायाला.
कोणती माया?
ती नाही का टीव्ही सिरियल मधली?
अरे त्या टीव्ही सिरियलच्या मायाला घराच्या बाहेर काढून आता घरात तुला काय करायचं त्याचं? चल बरं मला भाकर वाढीव.
मी अजून स्वयंपाकच नाही केलाय.
स्वयंपाक नाही केला तू? मग सकाळपासून काय केलं?
अहो त्या मायाला घराच्या बाहेर काढल्यापासून माझं कशातच मन लागा नाही.
बरं मला काय म्हणायचंय, त्या मायाला बिचाऱ्याला घराच्या बाहेर काढलं त्याच्यामुळे आपण आज मला वाटतं आज स्वयंपाकच नाही करायला पाहिजे, आपण आज उपाशीच राहायला पाहिजे.
हो ना, मला पण असंच वाटतंय.
ठीक आहे, राहायला हिच्या सकाळ हिच्या काय सकाळ धरून ते मालिका मालिकाचं लावलं हिने. पागल झाली का काय बाया ही? तिकडे टीव्ही सिरियल मधले लोक काम करून पैसे कमवतात. एक तर ही दिवसभर घरात बसती, सिरियल बघती आणि वरून काहीच काम करीना. चल उरक बघ बाकी.
अहो इकडे ना, अहो ऐका ना,
काय राहिलं अजून?
मी ना आज तुम्हाला बाहेर फिरायला घेऊन जाणार आहे.
मला कुठे घेऊन जाणार आहे मला तू बाहेर फिरायला?
ओळखा बरं तुम्ही कुठं घेऊन जाईल फिरायला तर?
अरे मला ओळखू यायला मी ज्योतिषी तर नाही, कसं ओळखू येणार आहे मला?
तरी सांगा ना अंदाजेपैकी.
अरे ही कुठं घेऊन मला फिरायला जाणार आहे बाबा, काहीतरी डोक्याला तापच आहे. तू सांग मला, मला काय माहिती कुठे नेणार आहे तू?
सांगा ना बरं.
कुठं सांगा बाबा आता हिला. हिला हिच्या बजेटच्या बाहेरचं सांगतो जरा. लोणावळा,
नाही.
खंडाळा,
नाही, तिथं पण नाही.
बजेट थोडं मोठं दिसतंय. महाबळेश्वर,
नाही, तिथं पण नाही.
आईला राज्याच्या बाहेर दिसते. गोवा, देशाच्या बाहेर जायचे का काय ना? स्वित्झर्लंड,
ते कुठं आलं?
हे काय इथं आहे आपल्या गावाच्या पलीकडून नाही?
तिथं तर अजिबात नाही.
नाही इकडे बघ, एक तर मला ना सकाळपासून मरणाची भूक लागली आणि मला तुझा राग आलाय, तू ग मार खाचीन मग.
नाही. अहो मी ना तुम्हाला माझ्या माहेराला तुमच्या sasarvadi ला घेऊन जाणार आहे.
जगात भारी एकच वाडी, ती म्हणजे माझी sasarvadi, माझी sasarvadi. दुसरं तुला लोकेशन सापडलं नाही का? मी कधी sasarvadi पाहिली नाही का? मला sasarvadi ला घेऊन चालली.
उरक बाकीचं, उगं काहीतरी हानती टवाया. कॉमेडी करते कॉमेडी. कुठं ती मला सासरवाडीला.
तुम्ही मला माझ्या माहेरला नेऊन नाही सोडलं तर मला काय माझ्या माहेरचा रस्ता माहित नाही होय?
ही काय इकडे माहेरचा रस्ता.
माहित आहे मला, पण तुम्ही नेऊन सोडलं असतं तेवढं तर.
देवाने दोन पाय दिलेत, जायचं चालत.
गाडी आहे ना आपल्याला.
जा की मग घेऊन.
मला चालवता येते होय, तुम्ही नेऊन सोडा ना.
जा चालत.
हो हो, जाते मी चालत, मला काय कोणाचा भेव आहे होय, एकटी पण जात असते मी.
तुला काय येड लागल्यासारखं हे आज करायला लागली बाबा. एक तर सकाळी ते मालिकाचाच विषय सारखा ना, आता कुठे येड लागले sasarvadi ला जायचे, sasarvadi ला जायचे, जाऊन बस माहेराला. आपल्या पोटा पाण्याचं बघावं लागेल काहीतरी. आईला आज कुणाचं तोंड बघितलं होतं गड्या मी? आईला हिजच बघितलं होतं पारूचं तोंड. जाऊ द्या मरू द्या, गिरी एकदाची बेद. आता घरात जाऊ, मस्त पैकी काय काहीतरी खायला बनवू. जाऊ द्या.
आई ग,
आईला कोण माणूस मेल्यासारखं रडतंय बाबा, आणि मोठ्या मोठ्या रडतंय. आईला ही जाणार होती ना, इथंच आहे अजून, तिलाच विचार. काय झालं, गेली नाही का अजून?
कुठं जाऊ?
आणि मग सकाळी तुला वरतोंड करून निघाली होती माहेरला जायचे म्हणून.
तुमचं माझ्यावर प्रेमच नाही. लोक त्यांच्या बायकाला किती जीव लावते, तुम्ही मला साधं माहेरला सुद्धा नेऊन नाही सोडलं.
इकडे बघ, तू किती आरडली किती वरडली आणि तू काय जरी केलं ना तर मी तुला माहेरला सोडत नसतो. रड.
गेले होय? हे गेले, बघतेच मी ह्यांच्याकडे कसे नेऊन नाही सोडत तर.
अरे हिचा रडायचा आवाजच आहे नाही. मग तू गायब बियब व्हायची कुठं? हळूच बघू आपण, तिला मिळस लागून द्यायचा नाही, नाही तुम्हाला बघितलं की मग जास्तच नाटकं करेन ती अजून. हॅलो गायब झालेला काही तर. कुठं गेली गड्या? अरे कुठं गेली असून भाऊ ही?
रडत बी होती बरं का, मी सोडायला पाहिजे होतं. रागा बिगा जायची नाही कुणीकडे. चला बरं बघू. हॅलो, कुठे गेली असेल बाबा ही?
अगं हो, मी येणार होते पण झाला आता उशीर. हो खरंय तुझं. मी सकाळपासून ह्या माणसासमोर डोकं आपटू आपटू परेशान झाले की आपल्याला बोलवले मम्मी पप्पाने, बोलवले मम्मी पप्पाने, तरी हे काय ऐका ना. हो मस्त kombda कापले, बरोबर आहे. नाही नाही, नको नको, तू नको करू फोन. अगं खरंच तू नको करू फोन. तू बोकड जरी कापलं ना तुझ्या जावायसाठी तरी नाही येणार आता ते. जाऊ दे, माझं तर काय होय नाही ना आता. जेव तू आणि पप्पा, जेवा तुम्ही. चालते, ठेवू का?
अगं काय इकडे काय तू बोलती फोनवर? मी तुला तिकडेच बघतोय. होय, गेली नाही तू?
मला नाही जायचं आता.
का?
नाही नाही जायचं मला.
अगं गेलो असतोच, किती वेळ लागणार आहे? अर्ध्या तासाचा रस्ता आहे फक्त.
नाही नको मला आता.
चल ऐकत जा. चल
बस, चला मग जाऊन येऊ.
जरा जरा तयार हो ना, जरा जरा चांगले कपडे बिपडे घालून हो तयार. चल.
मी आवरते माझं, तुम्ही आवरा.
हा हा, माझं काय ना, मी असंच चांगलं आहे, फक्त चप्पल घालतो पायात, नाही तर बूट घालतो. चल. चांगली हातची संधी होती माझ्या. मी अगोदर तिच्याकडून सगळं तिचं काढून घ्यायला पाहिजे होतं, तिच्या मनात काय म्हणजे लक्षात आलं असतं. जाऊ द्या, कवावर ते काय नाही. एक तर मला सकाळपासून मरणाची भूक लागली होती आणि परत हे कोंबड्याचा विषय ऐकून लय भूक लागली. हा तर काय कंट्रोलच व्हाय नाही. कवावर ते हिचं काही नाही. ए प्रतिभा, उरक ना लवकर.
हा उरकलं उरकलं, चला चला चला.
चल लवकर चल बरं. लय तू दमानी, कसली गडबड पाहिजे माहेराला जायला, मरणाचं स्पीड पाहिजे. चल. लय उशीर झाला बाबा आपल्याला बघता बघता, हाय का नाही? चल बस. बसली का?
पप्पा माझं लय पोट दुखायला, मला चल जाऊ चालेल घेऊन.
अरे बाबा ह्यो रस्ता आहे, रस्त्याच्या कडे एखादा आपल्या बघावण्यात जा चलत किती 1-1.5 किलोमीटर नाही.
लय म्हणजे लय पोट दुखायला पप्पा, चल तू.
तर तिथं सकाळ करून माझं मरणाचं भूक लागून पोट दुखत आहे, तुला कुठं नेऊ?
वहिनी पाचवा बाप्पा, वहिनी लय दुखायले वहिनी, पाचवा वहिनी, तुमच्या पाया पडतो वहिनी,
तिच्याकडे जाऊच नको तू, तिच्याकडे जाऊच नको, आपला पण निघ.
भाऊजी जा की ते 1 किलोमीटरवर दवाखाना आहे.
वहिनी तुझ्या पाया पडतो प्लीज वहिनी, लय दुखायले माझं.
आप्पे बिप्पे बघा की कुठं चांगले कामाला निघलं, 12-1 नाही यायला लागले काय की.
आपण आहे ना वहिनी.
चल तुझं तू बघ बाबा, मी जातो, मला उशीर झालाय.
ओ वहिनी पाचवा, तुझ्या पाया पडतो वहिनी,
भाऊजी इथंच तर दवाखाना आहे की.
पाचवा वहिनी प्लीज.
जाऊ द्या, हे काम करा या सोडून, इथंच तर 1 किलोमीटरवर दवाखाना, 5 मिनिटात येतच जाऊ.
दुष्काळात 13वा महिना.
बोका आडवा गेला आपल्याला घरातून निघल्या निघल्या.
उतर खाली. हे बस आहे बाबा बस. काय माग बस जरा.
बाप्पा थांबे ना, थांबे ना बाप्पा, थांबे ना,
काय झालं त्याला?
थांबे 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 ना
काय तमाशा आहे बाबा तुझा सकाळ धरून?
बाप्पा, बरं वाटायला आता.
बरं वाटायलंय? आणि मगाच काय झालं?
मला याल तर
अरे तुला संडास चालती, मग तिथंच मला सांगायचं, तिथंच मरायचं ना संडासला. संडासला घेऊन आला तू इथं मग? तरी मला रानबक्याच्या पोटात काय दुखणार आहे? असलं डुकरावणी मारतो.
अयो.
मार तिकडे. त्यामुळे जख मारायला मी आणत नव्हतो, मला माहिती आहे हे असंच राडा असतो, ह्याचं काय पोटात दुखायचं याच्या. चल बस.
काय झालं, सोडलं होय त्यांना?
सोडलं.
हा राहिलं का त्यांचं दुखायचं?
बस ट्रॅक्टर आले मागून.
अरे बाप्पा बरं झालं भेटला तू बाप्पा. अरे बरं देवाने तुला काय टायमावर पाठवलं बाप्पा.
अरे काय झालं? आज कोणचा दिवस उजाडला काय कळणार मला.
अरे मला काय नाही, 2 मिनिटासाठी गाडी पाहिजे तुझी. ये गेलो की हे आलो.
बाबूराव तुम्हाला चालता येणार राव रस्त्याने, माझी गाडी कशी हाणायचा तुम्ही?
अरे मला एक चपटी आणायची, काल दुकान बंद आहे दारूचे सगळे. माझ्या एवढ्यावर उपकार कर राव.
अरे इतक्या महत्वाच्या कामाला मी गाडी द्यायलाच पाहिजे, आहे का नाही?
5 मिनिटं थांब वहिनी आणि तुम्ही तिथं थांब, मी आता गेलो की आलो.
इकडे बरं बाबूराव, इकडे या.
बोला की,
इथे उभा राहा, सरळ सरळ उभा राहा, सरळ उभा राहा. जेंटल माणसासारखं उभं राहायचं असतं तुम्ही.
बोला की मग.
हा राहा इथं उभा.
हा
अहो इतके हरण कुठून आले तर?
हरण कुठे हरण?
हा त्याला इथं तर घराला कुलूप आहे.
कस काय?
आता काय माहित मला.
कुठे गेली मम्मी ते?
आता मला विचार कुठं गेले, मला काय माहित. फोन कर ना, फोन लाव त्यांना.
इथं रेंज कमी आहे, मी इकडं लावते. आता लय अवघड झालं गड्या. एक तर हा माणूस येत नव्हता, कोंबड्याचं त्याचं खोटं नाटक नाटक करून आणले आणि टायमाला मम्मी पप्पाच कुठं जाऊन बसलेत काय की.
काय चाललंय बघीच? काय झालं?
नाही काय नाही, ते फोन लागा ना.
हा फोन लागा ना बाई.
हां, तुम्ही एक काम करा ना, ते 500 रुपयाचे आपले चिल्लर आणा ना, आपल्याला खर्चायला लागतील.
हा अरे पण हे पैशाचा काय विषय मध्ये, चिल्लर खायला पाहिजे आता आपल्याला.
अहो लागतील आपल्याला खर्चायला, तुम्ही आणा ना ते दुकानावरून आणा. मी फोन करते तोपर्यंत मम्मी पप्पाला.
पण कर लवकर फोन.
हां ते करते.
काय मला तर काय कळालंच काय.
हां गेले दिसते तर. हॅलो, हाय, कुठे आहेस? गावाला? मी इथं घरी आलेले. हो तुझं खरं, मी सकाळी फोन लावायला पाहिजे होता. अगं काय सांगू तुला, एक तर हे माणूस येत नव्हता सकाळी, त्याला कसं बसत तुम्ही कोंबडं कापले हे केले असं म्हणून खोटं नाटक नाटक करून आणले मी. आता तर काय, तुम्ही कधी येणार, किती वेळ लागणार तुम्हाला यायला? संध्याकाळ पार. बाई आता बघते मी काय होतंय तर. हो ग बाई, खरं होतं, मी सांगायला पाहिजे होतं. जाऊ दे आता, आले मी न सांगता, बघते मी काय होतंय तर. चालते, हां आले आले ते ठेवू का? हां हां. काय करू आता मी, काय सांगू ह्यांना? आले हे तर माझं तर डोकं बंद पडलं, काय करू?
अरे काय झालं, झाला फोन?
हां झाला.
मग राणा बिनात गेलेत काय? रानात असं कार्यक्रम मला वाटतं तिकडेच केला असेल त्यांनी कोंबडा.
कोंबडा?
कोंबडाच म्हणतोय, दुसरं काय म्हणतोय? एवढं का म्हणतो घाबरलं का तू?
अहो ऐका ना, मला ना तुम्हाला एक सांगायचंय.
हं मला बोल. आज तू काय जरी बोलली ना तर मी काय रागवणार नाही, बोल तू.
ते ना मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं मम्मीने त्यांनी कोंबडा खायला बोलवलंय.
हा मग आता बरोबर आहे की आपल्या कोंबडा खायला बोलवलं म्हणून तर आपण आलोच ना.
हां पण ते ना मी तुम्हाला, तुम्ही येत नव्हता sasarvadi ला म्हणून खोटं बोललो होतं.
हा लय भारी बातमी सांगितलीस तू. हम्म आणि मग मला इथं कशाला झक मारायला बोलवलं तू?
अहो मी मॅनेज करणार होते, घरी आल्याच्या नंतर मी मम्मीला सांगणार होते कोंबडं कापायला. पण
मग सांग ना आता तू नव्हतं ना सांगितलं पहिलं, आता फोन कर आणि सांग त्यांना कोंबडा कापायला.
पण ते नाहीत ना घरी,
कुठे गेलेत ते?
ते गावाला गेले.
हा मग ते गावाला गेलेत, मग कशाला इथं आलोत आपण? हम्म? आणि सकाळी तर तुला फोन आलता ना, फोनवर बोलत होती ना त्यांच्यासोबत?
आता नाही. नाही अहो, मला फोन नव्हता आला, मी खोटं बोलले होते तुम्हाला.
हा, खोटं बोलले होते. चल.
कुठं?
बस इथं दारात.
नाही, मी एकटी कशी बसू?
मग चल, आता काय करते मग त्यांच्या दारात?
स्वतः चला. माझे पैसे?
पैसे?
हा,
कोणते पैसे?
500 रुपये दिले ते मी आता तुम्हाला.
मला 500 दिलेले ते तुझे होते, ते आता माझे पैसे झालेत.
हा, कसे?
आता तू इथं आल्या मला कोंबडा खायला घालणार होती ना, मग आता सासूबाईचा कोंबडा माझ्या नशिबात नाही खायचा, आता ह्या पैशाचा कोंबडा घेऊन मी खातो ना.
हा हा, बाई ग,
बस.
मम्मी पप्पा पण नाही भेटले, पैसे पण गेले.
बस,
जाऊ द्या, चला आता.
टाइमपास केला माझा तो टाइम.